नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. माजी उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद, माजी अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तळेगाव दाभाडे, अध्यक्ष वेटलिफ्टिंग संघटना पुणे गणेश मोहनराव काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त वेटलिफ्टिंग संघटना पुणेच्या मान्यतेने युथ, ज्युनियर व सिनियर वयोगटातील जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धा व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी जिल्हा संघाची निवड या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक वीस जुलै व एकवीस जुलै रोजी तळेगाव स्टेशन येथील श्रीरंग कलानिकेतन येथे घेण्यात आलेल्या या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडला. उद्घाटन सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आशिष खांडगे, तळेगाव शहराध्यक्षा शैलजा काळोखे, माजी नगरसेवक रोहित लांगे, सुनील कारंडे, तळेगाव दाभाडे राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष राजेंद्र काटे, तळेगाव युवक राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष ओमकार जाधव, संध्या देसाई, प्रिया मोडक, लीलावती मेगडे, सिद्धेश बोरकर, तुषार भोंगाडे आदी मान्यवर उपस्थित होते. या संबंध स्पर्धेचे आयोजन गणेश काकडे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. सुधीर माळसकर, वैशाली नागवडे, रवींद्र यादव, आनंदराव जांभूळकर, शरद काळे, प्रशांत बेंद्रे, बिहारीलाल दुबे यांच्या उपस्थितीत स्पर्धा पार पडल्या.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश शेठ काकडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी भव्य असा राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये राज्यभरातून अनेक स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. आत्ताच पंचेचाळीस पंचावन्न किलो वजनी गटातील स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या. त्यांचा प पारितोषिक वितरण समारंभ झालेला आहे. आलेल्या सर्व स्पर्धकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व कोच, रेफरी यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि गणेश शेठ काकडे यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तळेगाव शहराचे माजी नगराध्यक्ष गणेश भाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी वेटलिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन तळेगाव शहरामध्ये ते दरवर्षीच करत असतात. या मोबाईलच्या युगामध्ये अशा कार्यक्रमांचं नियोजन केलं तर नक्कीच मुलांना या अ, खेळाबद्दल आवड निर्माण होईल आणि या कार्यक्रमांमध्ये जी मुलींची संख्या अ, आज या ठिकाणी आपल्याला दिसतीये, तर खरंच कौतुका कौतुकास्पद अशी अ, मुलींची संख्या या कार्यक्रमाला आहे. आणि भाऊंनी अतिशय सुंदर प्रकारचं नियोजन या ठिकाणी अगदी खेळाडूंचं खाण्यापिण्यापासनं नाश्ता सगळ्या गोष्टीचं नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेलं आहे. तसेच अ, वडगाव शहरातील दुबे सरांचं पण धन्यवाद व्यक्त करते मी या ठिकाणी, कारण सरांचा नेहमी खेळाडू घडवण्यामागे सरांचा खूप मोठा हात अ, आपल्या मावळ तालुक्यामध्ये आहे. तर सरांचं अ, दुबे सरांचंही मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
आणि भाऊंना पुढील वाटचालीसाठी तसंच भ- भावी काळामध्ये भाऊ आम्हाला नगराध्यक्ष म्हणून तळेगाव शहराला लाभावेत ही इच्छा व्यक्त करून थांबतो.
पुणे जिल्हा वेटलिफ्टिंग स्पर्धेचे अध्यक्ष, संघटनेचे अध्यक्ष गणेश भाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्हा राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. दोन हजार एकोणीसपासून या स्पर्धेचं गणेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आयोजन करण्यात येतं. तर आपल्या पुणे जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सिलेक्शन कसं होईल याच्यासाठी गणेश भाऊ अतोनात प्रयत्न करत असतात. मुलांना खेळामध्ये कसं प्रोत्साहन देता येईल याच्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय सिलेक्शन स्पर्धा सालाप्रमाणे यावर्षी घेण्यात आलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये तळेगाव नगर परिषदच्या मार्फत या स्पर्धेला कशी मदत करता येईल किंवा या खेळाडूंना कसं प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही गणेश भाऊ काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. आणि आपल्या वडगाव शहरामध्ये दुबे सर असतील, हर्षदताई असेल, यांच्या मदतीने आजची स्पर्धा पार पडत आहे. तर गणेश भाऊ काकडे यांच्या मित्रपरिवारातर्फे मी सर्व खेळाडूंचं या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
स्पर्धा आहे. आज आणि उद्या दोन दिवसाचा कार्यक्रम आहे. टोटल एकशे पन्नास मुलं मुली मिळून एकशे पन्नास संख्या आहे. आज आणि उद्या मिळून आम्ही ती स्पर्धा उरकणार आहे आणि या स्पर्धेत राज्य स्पर्धा होणार आहे पुढल्या महिन्यामध्ये बारामतीला, सोळा, सतरा, अठरा तीन दिवस. तिथे इथली टीम सिलेक्ट केलेली तिथेच भाग घेईल.
अ, गणेश भाऊ काकडे यांच्या वतीने दरवर्षी पुणे जिल्ह्याच्या स्पर्धा अ, तळेगाव किंवा वडगावमध्ये सुरू म्हणजे घेत असतात. अ, आज छान आयोजन केलेलं आहे स्पर्धेचं आणि यातून अ, स्टेटसाठी मुला मुलींचं सिलेक्शन होणार आहे.
आमचे अध्यक्ष श्री गणेश काकडे सरांनी अ, तळेगावमध्ये वेटलिफ्टिंगची स्पर्धा भरली आहे. खूप चांगल्या रीतीने आयोजन केलेलं आहे. मॅनेजमेंट, बार, प्लॅटफॉर्म हे सगळं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. अ, अशा पद्धतीने आता म्हणजे स्तर वाढत गेले त्यांचा. आता मॅनेज करता करता चांगला बार, चांगला प्लॅटफॉर्म, चांगला स्टेज आम्हाला उपलब्ध करून दिले, म्हणून त्यांना thank you so much.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.